तुळ राशीच्या मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, 2025 संपत आलंय आणि उद्या 1 जानेवारी 2026ला आपण एका नव्या वर्षात पाऊल ठेवणार आहोत. प्रत्येकाला वाटतं की माझं पुढचं वर्ष सुखाचं जावं, घरात पैसा खेळावा आणि कटकटी दूर व्हाव्या. पण खास करून तूळ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष जितकं संधी घेऊन येणार आहे तितकंच ते आव्हानात्मक सुद्धा असू शकतं. जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर वर्षभराचे तुमचे ग्रह तुम्हाला अशा संकटात टाकू शकतात ज्यातून बाहेर पडणं कठीण होईल. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज मी तुम्हाला असे काही अचूक उपाय सांगणार आहे जे तुम्ही फक्त 1 जानेवारीला केलेत तर वर्षभर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील. मित्रांनो, पुढे जाण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या लाईक बटनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, कारण तुमची एक छोटीशी मदत कोणाचं तरी पूर्ण वर्ष बदलू शकते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण सविस्तर जाणून घेऊया 1 जानेवारीचं महत्त्व आणि तूळ राशीची स्थिती. मित्रांनो, तूळ रास म्हणजे बॅलन्स, पण कधीकधी हा बॅलन्स बिघडला की आयुष्याची गाडी रुळावरून घसरते. 1 जानेवारीला ग्रहांची अशी काही स्थिती बनते की जर तुम्ही सकाळी उठल्यापासून काही चुका केल्या तर वर्षभर पैशांची चणचण भासू शकते. बघा, भीती घालणं हा माझा उद्देश नाही, पण सावध करणं हे माझं कर्तव्य आहे. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र म्हणजे चैनीचं आणि सुखाचं प्रतीक. पण जर तुमची वागणूक 1 जानेवारीला चुकीची असेल तर याच शुक्राची तुमच्यावर अवकृपा होऊ शकते. मग वर्षभर कोर्ट कचेरी, आजारपण किंवा घरातले वाद यामुळे तुम्ही त्रस्त राहाल. तुम्हाला असं हवंय का? नक्कीच नाही. त्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे जे तुम्हाला सकाळी उठल्यापासून करायचेच आहे, जेणेकरून तुमचं जे वर्ष आहे ते सुख समृद्धीने आणि भरभराटीचे जाईल. मित्रांनो, 1 जानेवारीची सकाळ ही तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. त्यासाठी मी जे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे ते तुम्ही नक्कीच करा. तूळ राशीच्या लोकांनी 1 जानेवारीला सूर्योदयापूर्वी उठणं बंधनकारक आहे. जो माणूस या दिवशी उशिरा उठेल त्याच्या आयुष्यातला आळस वर्षभर पाठ सोडणार नाही. त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठा.
आंघोळीच्या पाण्यात थोडं कच्चं दूध आणि वेलची टाका. यामुळे तुमचा जे शुक्र ग्रह आहे तो बलवान होतो. शुक्र बलवान झाला की पैसा आपोआप खेचला जातो. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. जेव्हा तुम्ही आंघोळ करणार तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडं कच्चं दूध आणि वेलची टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तिसरी गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही काळे किंवा गडद रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. या दिवशी तुम्हाला या रंगाचे कपडे घालणे म्हणजे अशुभ आहे. त्याऐवजी तुम्ही पांढरे, चंदेरी किंवा हलक्या गुलाबी रंगाचे कपडे वापरा, जेणेकरून तुम्हालाही एकदम प्रसन्न वाटेल आणि कोणत्याही अशुभ गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार नाही. मंडळी, ही माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकने मला असेच सखोल व्हिडिओ बनवायला उत्साह मिळतो, त्यामुळे पटकन तुम्ही एक लाईक करा. मित्रांनो, नंतर आपण आता बघूया विशेष काही उपाय आहेत. लक्ष्मी आणि शुक्राची कृपा राहण्यासाठी तुम्हाला काही विशेष उपाय करायचे आहेत. त्या उपायांकडे आपण आता वळूया. तूळ राशीच्या लोकांसाठी लक्ष्मी ही सर्वस्व आहे. त्यासाठी 1 जानेवारीला जवळच्या महालक्ष्मी मंदिरात जा. तिथे देवीला गुलाबाचं अत्तर आणि पांढरी मिठाई अर्पण करा. मित्रांनो, नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे सर्व गोष्टी करून तुम्हाला 1 तारखेला तुमच्या जवळपासची जी काही महालक्ष्मीचं मंदिर आहे तिथे जाऊन तुम्हाला गुलाबाचं अत्तर आणि जी काही तुम्हाला आवडेल ती पांढरी मिठाई अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला काही दानधर्म करायचा आहे. 1 जानेवारीला कोणाही गरजू स्त्रीला किंवा लहान मुलीला पांढरी वस्तू दान करा. मग ते दूध असो, साखर असो किंवा एखादा पांढरा रुमाल असो, हे तुम्हाला ते दान करायचं आहे. हे केल्याने तुमच्या कुंडलीतले दोष नष्ट होतात, त्यामुळे हे तुम्ही अवश्य करावे. तिसरी गोष्ट म्हणजे सकाळी घरातून बाहेर पडण्यापूर्वी घराच्या उंबऱ्याची पूजा करा. त्यावर हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढा. जर तुम्ही हे केलं नाही तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात शिरकाव करेल आणि मग वर्षभर कितीही कमावलं तरी पैसा टिकणार नाही. त्यामुळे तुम्ही हे आवर्जून करा की घराचा उंबरा, अंगण स्वच्छ करावा. घराच्या उंबऱ्यावरती तुम्ही स्वस्तिक, हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढा आणि त्याची पूजा करा.
तर मित्रांनो, हे झाले उपाय. पण या दिवशी तुम्हाला काहीतरी सावधगिरी बाळगायची आहे, काही गोष्टी टाळायच्या आहेत. त्या कोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. तर हे नीट ऐका, कारण इथेच लोक चूक करतात. 1 जानेवारीला तूळ राशीच्या लोकांनी कोणाशीही वाद घालू नका, विशेषतः स्त्रियांशी. जर तुम्ही या दिवशी कोणाचा अपमान केला तर तुमची लक्ष्मी रुसून निघून जाईल. उसने पैसे कोणालाही तुम्ही देऊ नका किंवा कोणाकडून तुम्ही घेऊ नका. मित्रांनो, 1 जानेवारीला दिलेलं कर्ज वर्षभर परत येत नाही हा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही कोणाकडूनही उसने पैसे घेऊ नका किंवा कोणालाही तुम्ही देऊ नका. मांसाहार आणि मद्यपान टाळा. सर्वांना असं वाटते 31st आहे, आपण मांसाहार करावा, मद्यपान करावे, तरी मित्रांनो ह्या गोष्टी तुम्ही टाळा. नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करताना जर तुम्ही व्यसनाच्या आहारी गेलात तर ग्रहदशा फिरू शकते. त्यामुळे या गोष्टी तुम्ही आवर्जून टाळाव्यात. तुम्ही अजूनही मित्रांनो हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर लगेच तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा. पुण्य मिळायला कोणाला आवडत नाही. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, म्हणजे ते सुद्धा 1 जानेवारीला काही उपाय करतील आणि त्यांचे वर्षभरासाठी त्यांना ते उपयोगी पडेल. त्यानंतर मित्रांनो, संध्याकाळीसुद्धा काही सेवा आणि मंत्र आहेत ते आपण जाणून घेऊया. ते मी तुम्हाला आता सांगते. तर 1 जानेवारीच्या संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. काय करायचं आहे, संध्याकाळ होते, सूर्यास्त होतो तेव्हा तुळशीजवळ तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा लावा. तुळ राशीच्या लोकांसाठी तुळस ही ऊर्जेचं केंद्र आहे. तिथे बसून मी जो काही मंत्र सांगणार आहे तो 108 वेळा त्याचा जप करा. मंत्र काय आहे मी तुम्हाला आता बोलून दाखवते. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः. परत एकदा मी रिपीट करते आता. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला तुळशीजवळ बसून 108 वेळा म्हणायचा आहे. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये परत देणार आहे, तर आवर्जून हा उपाय करा. हा मंत्र साधा नाही आहे, यामध्ये इतकी शक्ती आहे की तुमच्या डोक्यावरचं जे कर्ज कितीही मोठं असलं तरी ते या वर्षात ते फिटण्याचे मार्ग मोकळे होतील. पण जर तुम्ही जप केला नाही तर मात्र संधी तुमच्या हातातून वाळूसारखी निसटून जाईल. त्यामुळे हा उपाय नक्की करा. हा मंत्र 108 वेळा नक्की बोला.
तर मित्रांनो, तूळ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष सुवर्णकाळ ठरू शकतं. फक्त गरज आहे ती या छोट्या पण प्रभावी उपायांची. 1 जानेवारीला केलेली ही सुरुवात तुमच्या पूर्ण आयुष्याला कलाटणी देऊ शकते. लक्षात ठेवा, वेळ कोणासाठी थांबत नाही. जर आज तुम्ही दुर्लक्ष केलं तर उद्या पश्चाताप करण्याची वेळ येईल. त्यामुळे दुर्लक्ष करू नका. जे काही उपाय सांगितले आहे ते मनापासून करा. तुम्हाला हे वर्ष कसं जावं असं वाटतं? कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे वर्ष कसं जावं असं वाटतं, कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला हव्यात. ज्यांच्या कमेंट्स येतील त्यांच्यासाठी मी प्रार्थना करेल की त्यांचं वर्ष सुखसमृद्धीचं जावं. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.